आपण पाहत आहात Sach ka sath SS news. Chhatrapati Shahu Maharaj चौक ते कल्पना चौक रस्त्यावरील डिवायडरचे काम तात्काळ बंद करा, यासाठी उपजिल्हाधिकारी व मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. सदरील रस्ता हा 15 मीटरचा व अरुंद असल्यामुळे या रस्त्यावर डिवायडरची आवश्यकता नसताना हे काम केले जात आहे. संबंधित गुत्तेदाराला फायदा व्हावा यासाठी हा डिवायडरचा प्लॅन घालण्यात आला आहे, असा आक्षेप घेण्यात आला आहे. हा रस्ता छोटा असल्यामुळे, अरुंद असल्यामुळे डिवायडरमुळे आणखीन ट्रॉफिकला त्रास होतो. त्यासाठी त्वरित हे काम बंद करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे निवेदनात म्हटले आहे.